नवरात्र उत्सवाच्या आधी लाडक्या बहिणीसाठी गुड न्यूज, मंत्री Aditi Tatkare यांची मोठी घोषणा. तर गेल्या वर्षी महायुती सरकारने अडीच लाख रुपयापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिलांसाठी एक नवीन योजना सुरू केली होती. या नव्या योजनेला लाडकी बहीण योजना असे नाव देण्यात आले असून या अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयांचा लाभ दिला जातो. या योजनेचा लाभ राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांना दिला दिला जात असून आतापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना तेरा हप्ते मिळाले आहेत. योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता गेल्या महिन्यात जमा झाला होता. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणीला जुलैचा हप्ता मिळाला होता. तसेच गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर ऑगस्ट महिन्याचा हप्ता दिला जाईल अशी चर्चा होत्या, पण तसं तसं झालं नाही. सप्टेंबर महिना सुरू होऊन दहा दिवसाचा काळ उलटला तरीही लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळाला नाही. पण दोन दिवस आधी सरकारने लाडक्या बहिणीच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी निधी वितरणास मंजुरी दिली होती. दरम्यान आजपासून प्रत्यक्षात लाडक्या बहिणीच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. स्वतः स्वतः राज्याच्या महिला व बालविकास मंत्री Aditi Tatkare यांनी याबाबत माहिती दिली आहे. मंत्री Aditi Tatkare यांनी आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर या संदर्भातील या संदर्भातील माहिती दिली आहे. तर तीन ते चार दिवसामध्ये लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा होईल. तर.